पंतप्रधान श्री Narendra Modi यांच्या सक्षम नेतृत्वाखाली गेली 10 वर्ष लोकसेवा, गरीब कल्याण आणि सशक्त भारत निर्माण करण्यासाठी समर्पित असलेल्या भाजप सरकारनं 2047 पर्यंत विकसित भारत निर्माण करण्याचा निर्धार केलाय. मोदी सरकारनं गेल्या दशकात घेतलेले ऐतिहासिक निर्णय आणि आमूलाग्र बदल यामुळे देशाची प्रगतीच्या मार्गावर झपाट्यानं वाटचाल तर झालीच, पण जागतिक पटलावर नवे विक्रम सुद्धा प्रस्थापित केले गेले. आज एकीकडे भारत आपला ऐतिहासिक आणि वैभवशाली सांस्कृतिक वारसा जपत असताना दुसरीकडे सर्वांगीण विकासाकडेही वेगानं वाटचाल होतीये. गेल्या दशकात मोदी सरकारनं सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या मंत्राला आत्मसात करत प्रत्येक वर्ग आणि प्रत्येक समाजाला सर्वोच्च प्राधान्य दिलंय. गरीब कुटुंबासाठी मोदींची गॅरंटी आहे की कोणीही उपाशी झोपणार नाही. त्यामुळे प्रत्येक गरीब कुटुंबाला पुढील 5 वर्ष मोफत रेशन दिलं जाईल. याशिवाय मोदी सरकार गरीब कुटुंबांना कायमस्वरूपी घरं, शुद्ध पाणी आणि PM सूर्य घर मोफत वीज योजनेच्या माध्यमातून शून्य वीज बिलासह मोफत उपचार आणि स्वस्त औषधं उपलब्ध करून देणार आहे. मध्यमवर्गीय कुटुंबांना मोदींची गॅरंटी आहे की त्यांचं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होईलच. त्यासोबत स्वस्त आरोग्य सुविधा देण्यासाठी IIT, IIM आणि एम्स सारख्या सर्वोच्च शैक्षणिक संस्थांद्वारे दर्जेदार शिक्षणही दिलं जाईल. नारी शक्तीसाठी मोदींची गॅरंटी आहे की 3 कोटी ग्रामीण महिलांना लखपती दिदी बनवण्याबरोबरच महिलांच्या विधायक प्रतिनिधित्वासाठीही नारी शक्ती वंदन कायदा लागू केला जाईल. तर स्वयंसहाय्यता गटांना कौशल्य प्रशिक्षण देऊन सक्षम केलं जाईल आणि त्यांच्या उत्पादकांना बाजारात पोहोचवलं जाईल. देशातील अन्नदात्याला मोदींची गॅरंटी आहे की PM किसान सन्मान निधी आणि PM फसल विमा योजनेअंतर्गत आर्थिक मदत सुरूच राहील आणि त्यांना बियाणं, खतं आणि कृषी उपकरणांची उपलब्धता सुलभ केली जाईल. मच्छीमारांना मोदींची गॅरंटी आहे की PM मत्स्य संपदा योजनेचा विस्तार करण्यासोबतच मच्छीमारांच्या बोटींचा विमाही उतरवला जाईल. मोतीची शेती आणि समुद्री शेवाळ शेतीच्या माध्यमातून उत्पन्न वाढवण्याचंही काम केलं जाईल. मोदींची गॅरंटी आहे की ई श्रम अंतर्गत नोंदणीकृत सर्व कामगारांना सर्वसमावेशक लाभ दिले जातील. कामगारांचा सन्मान लक्षात घेऊन मोदी सरकार MSME, छोटे व्यापारी आणि विश्वकर्मा बांधवांना डिजिटल क्रेडिट आणि परवडणारा विमा दिला जाईल.
ज्यानं आग, चोरी, नैसर्गिक आपत्ती इत्यादीमुळे होणारं नुकसान भरून काढण्यासाठी मदत होईल. आदिवासी संस्कृतीचं जतन आणि सन्मान करण्यासाठी 2025 हे आदिवासी गौरव वर्ष म्हणून साजरं केलं जाईल. याशिवाय सर्व सरकारी योजना आणि कल्याणकारी कार्यक्रमांमध्ये SC, ST आणि OBCंना योग्य प्रतिनिधित्व देण्याची मोदींची गॅरंटी आहे. मोदींची गॅरंटी आहे की विश्वकर्मा कुटुंबातील कुशल कारागिरांची कौशल्य ओळखून त्यांना प्रमाणित करण्याचं काम केलं जाईल. तरुणांना मोदींची गॅरंटी आहे की भारताला उच्च मूल्य सेवा आणि स्टार्टअप्सचं केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी तसंच उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी मुद्रा कर्जाची रक्कम 20 लाखांपर्यंत वाढवली जाईल. मोदी सरकार 2036 मध्ये ऑलिम्पिक खेळांचं यजमानपद मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना मोदींची गॅरंटी आहे की सर्वांना परवडणाऱ्या आरोग्य सेवांचा लाभ मिळावा यासाठी आयुष्यमान भारतचा विस्तार केला जाईल. पेपर फुटीला आळा घालून पारदर्शक पद्धतीनं सरकारी रिक्त जागा भरण्यासाठी तसंच राष्ट्रीय स्तरावर उच्च मूल्य आणि विविध रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी मोदी सरकार जागतिक सक्षमता केंद्र सुरू करणार आहे. एक समृद्ध आणि औद्योगिक भारत निर्माण करण्यासाठी मोदी सरकार भारताला तिसरी सर्वात मोठी जागतिक अर्थव्यवस्था बनवण्याची गॅरंटी तर देतच आहे, सोबतच उच्च तंत्रज्ञान उत्पादन आणि पायाभूत सुविधांच्या विस्तारावर लक्ष केंद्रित केलं जाईल आणि 2047 पर्यंत भारताला ऊर्जा क्षेत्रात स्वावलंबी बनवण्याचीही गॅरंटी दिली आहे. इतकंच नाही तर भारताची जागतिक भागीदारी, सुरक्षा उपाय आणि भारतीय न्यायिक संहितेची जलद अंमलबजावणी करण्यासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे. सांस्कृतिक स्थळांचा विकास करण्यासाठी, आपल्या भारतीय सभ्यतेचं जतन करण्यासाठी, समान नागरी संहिता लागू करण्यासाठी, एक राष्ट्र एक निवडणुकीसाठी, भारताच्या ईशान्य भागात शांतता आणि समृद्धीसाठी, डोंगराळ राज्यांचा शाश्वत विकास सुनिश्चित करण्यासाठी, आयलंड टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी, गगनयान मिशन लॉन्च करण्यासाठी आणि AI इनोव्हेशनमध्ये जगाचं नेतृत्व करण्यासाठी ही सर्व स्वप्न होणार साकार. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी सरकार.